नमस्कार मित्रांनो, मी श्रेयश आणि पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आपण आलो आहोत अ, खापरावर पोहायला. आपला मित्र परिवार आहे, हा बघा.
पाय पाय पण आहे, पाय पण आहे.
हे बघा मत- मित्रांनो, ही आमची डरपोक मंडळी आहेत. हे अजून मागे आहेत आणि पुढे गेलेत. हे वायबे आहे ना, घेऊन जा. हे आहे ना, घ्यायला घेऊन जा कुठून तरी. अरे घाबरतोय बघ किती आहे.
ये, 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 उभा आहे, बघ. मी उभा राहिलो. आता माझी काटावर उभा राहिलो. हळू आता उलटा सुद्धा वाकडा कसा पण पाय टेकशील खाली. अलगद असं सरळ टाकायचा. आता इथं बघ.
हे पाणी पियाला, तो पाणी पियाला. हे काय नाही काटा, तू मार बिंदास.
पाय टाकतायत का खाली? पाय टाकताय, डबा इकडनं जायचं. इकडनं उडी मारायची.
आपण इथं बँड पण केलेली.
अरे इथे तुम्ही आता हे आज लगेच टाकले, एक टाइम टाकायला पाहिजे होतं लगेच.
अरे याला धर. अरे धरा. अरे धरा ना. पुढे टाक. अरे असं टाक. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. वा, उभा राहा. हा. त्याला तोंडात पाणी घेऊ नका, काय काय करायला लागतं. हा. नाही पाय लगेच. आडवी नाही टाकायची आधी. पाय लागतं पाणी. हे बघ, ए, हे बघ, अभि अशी नाही उलटा मारायची.
अबे साप बघितला काय नाही नाही काय खुसखुस करतोय आणि वाकून बघतोय. ते झाला उभ्या, तो उभा झाल्यावर सगळं पळालं.
इथं साप आहेच, इथं साप आहेच आहे.
आता काका पहिलं पळतोय, तो चालला होता, त्याला तुम्ही टच केलं. इथे ह्या इथे पहिले इथे काढतो झाड. इथला वाटतं पाळी होती वाटतं, तो इथनं हालतच नाही. इथे इथे जातो, इथून इकडे येतो.
तू त्याला नीट जा, ते तू पण.
कोण? ए, त्याला घ्या रे हळू. तिकडनं आहे, तिकडनं ये, तिकडनं.
हे पुणेकर आणि मुंबईकर एन्जॉय करायला आलेत. आणि हा बघा आपला छोटा स्विमर. हाय का रे बाबू. मित्रांनो, आज आपण आलो पेढांबे मध्ये आणि हे आहेत आपले पुणेकर आणि मुंबईकर. आज अं, कोकणामध्ये आस्वाद घ्यायला आले पवनीचा. आणि हे आपले पुणेकर एन्जॉय करताना तुम्ही बघत असाल किती एन्जॉय करतायत बघा. आज गौरीचा सण आहे, त्यांना त्यांचं काय पडलेलं नाहीये आणि आपण एन्जॉय करतायत, हरपून गेले आपल्या कोकणामध्ये.
वा, ह्या साईडला इकडे व्हिडिओ मस्त झाले असते.
अरे घाबरले बाई, इथंच थांबले.
या की बारीक पाणी येते.
हा ठेव ना श्रवण तुझ्याकडे.
अख्खा पाय मातीत जातोय तिथं.
सांभाळ घसरल पाय ग.
हे काय आलं रे?
परत आली ना उड्या मारायला लागतील खाली.
ए कुठे आहोत बाई?
राहू दे, चप्पल घे, पुढे चल, वरती चल ये.
ए, नाही त्याला तर मागत ठेव, पाळता येणार नाही त्याला.
आयला पडलंय. ये इकडं.
आधी आली का तू रोशनला विचार. ए, ती आली भेटी.
ए, थांब, पळू नको, पळू नका, पळू नका. पळू नका. अरे पण हे काय पळतंय? हे तर तिकडचंच आहे राव. आले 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 आले.
हे घाबरू नका, घाबरू नका. हे आली बघ.
ए अक्षय बघ नीट इकडं.
Hi baby, hi baby.
इकडेच बघतात म्हणजे पुणेकर कोण आले तिकडे बघायला.
अबे थांब, याच्याकडे एक फोटो काढू आपण आपला.
कुठे आलं? वरती पाऊस, वरती पाणी प- पाऊस पडतोय.
तर याला पुढे बघ कुठं
आहेत.
पडेल हे भाऊ.
हा अभि आहे पुण्यामधला, हा यश आहे, हे पण पुणेकरच आहेत.
गेलं काय?
ते फक्त आपले बसलेत ते आपले गावातले आहेत पोरं, बाकीचे सगळे पुणेकर आहेत.
तुझी काय बघ, तुझी पण
ए, हळू. अरे चप्पल गेली याची.
काय जाऊ मग चप्पल काढली आम्ही. ते डायलॉग बोलला इथं आम्ही हे आमचे पाय सरकतायत.
तर मित्रांनो आता आपण आलो पाण्यामध्ये.
पोरांची जाम फाटले तरी परत आली आहेत.
मोबाईल कधी पडू शकतो, आता पाण्यात आहे मी. फायनली आपण बाहेर आलो पाण्याच्या.
बाहेर आलो.
साडेबारा झाले.
माराशी जायचं काय अजून हाय काय आपल्याला.
तर वैभव खापरे, तुम्ही इकडे कोकणात कशा कशासाठी आलात?
आम्ही आता गणेश चतुर्थीसाठी आलेलो आहोत आणि आता आम्ही फुल एन्जॉय करत आहोत. हे माझे ह्याच्यामध्ये आम्ही आज संध्याकाळी मस्त संडे असल्यामुळे मस्त पूर्ण श्रावण सोडण्याचा असा आमचा कार्यक्रम आहे.
आता थोड्या वेळाने तुम्ही काय खाणार आहात म्हणजे?
प्लॅन आहे, प्लॅन आहे.
पण काय सांगू तुम्हाला, आमचे रोशनजी चालले श्री श्री श्री
काय सांगू तुम्हाला? श्री श्री श्री
काय सांगू शकत नाही त्यांच्याबद्दल आता आम्ही. जाऊ दे, तुम्ही कट करा.
तर मित्रांनो झालंय आमचं आता बघून, आम्ही घरी चाललोय. तर blog आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
Nature of Konkan, nature.